सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, पण इथं असणारी जी मनुव्यवस्था आहे ती अजूनपर्यंत थाऱ्यावर आले नाहीये. एक पेपर आहे दिव्य मराठी आणि अठ्ठ्याहत्तरवं स्वातंत्र्य दिनाचे त्यांनी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. दिव्य मराठीनी जे सम्राट अशोकांचं Ashok chakra आहे आणि या भारताची निशाणी Ashok chakra आणि इथला असणाऱ्या बहुजन वर्गाची अस्मिता म्हणजे Ashok chakra, त्या अशोक चक्रावर एखाद्या देवदेवतींचा फोटोचा पाय ठेवून, ते सिम्बॉलवर पाय ठेवून अपमान करण्याचं काम दिव्य मराठी पेपरनी केलेलं आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकार वर्ग हा ओळखला जातो आणि या पत्रकार बांधवांनी, या प्रेस मीडियाने दिव्य मराठीच्या तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी त्या आपल्या अशोक स्तंभावर पाय ठेवून, अशोक चक्रावर पाय ठेवून अपमान करण्याचं काम केलेलं आहे. मी सोलापूरच्या भीमसैनिकांना आवाहन करतो की हा पेपर सोलापूरवरनं सोलापूरवरनं हा पेपर आलेला आहे, तर सोलापूरच्या भीमसैनिकांना आवाहन करतोय की या दिव्य मराठीच्या संपादकला याच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा आणि ह्याला चांगला चोप द्या. का ही व्यवस्था पुन्हा तुम्ही आम्हाला मनुस्मृती व्यवस्था आमच्यावर राबवायची आहे का? तुम्हाला ही लोकशाही मान्य नसेल तर तसं सांगा, हे देश सोडून जा तुम्ही, पण या देशामध्ये अशोक चक्राचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? या अशा हरामखोर दिव्य मराठीच्या संपादकला माझ्या पॅन्थरच्या सर्व पॅन्थरांना मी आवाहन करतोय तर या हरामखोराला याचा ऑफिसमध्ये जाऊन याला चोप द्या आणि तिथल्या एस पींना आवाहन करतोय की तात्काळ याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा याच्यावर आणि याला तडीपार करा या हरामखोराला. जय भीम.